नवरात्रीमध्ये सुवासिनी 9 दिवसांचा उपवास करतात, त्यासोबतच देवीचे भक्त पुरुष सुद्धा 9 दिवसाचे उपवास करत असतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये प्रसन्न वातावरण असतं, महिला साजशृंगार करून गरबा दांड्या खेळतात, तर काही भक्त अनवाणी पायाने 9 दिवसांचे देवीचे उपवासही करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. काहीकडे गावातील मंदिरात एकत्र घट बसवले जातात, तर दुर्गा माता बसवली जाते. तर याबरोबरच घटस्थापना करण्यासोबतच आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा असतो. तर हा दिवा अखंड 9 दिवस तेवत चालू ठेवायचा असतो. अखंड ज्योती म्हणजे दिवा विझून द्यायचा नाही, खंडित होऊन द्यायचा नाही. नवरात्रीमध्ये जागरण सुद्धा केलं जातं. अखंड चालणारा दिवा हे जागृतीचं प्रतीक मानलं जातं. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवून न देता अखंड तेवत ठेवला जातो, तशी आपली आत्मज्योत सुद्धा सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागृत राहावं याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा ठेवला जातो. हा अखंड दिवा 9 दिवस तेवत कसा ठेवायचा, यासाठी वात कशी बनवायची, काजळी कशी काढायची किंवा मग जर दिवा चुकून विझला तर काय करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत तर त्या घटाच्या समोर आपल्याला दिवा लावायचा असतो. दिवा खाली न लावता एखाद्या पाटावर ठेवून लावून घ्यायचा. पाटाच्या खाली रांगोळी, हळदी कुंकू, फुलं ठेवून छान अशी पूजा करायची आहे. त्यानंतर पाट ठेवायचा. पाटाच्या आपण जेथे दिवा ठेवणार आहोत पाटावरती आपण लाल किंवा मग पिवळ्या कलरचं वस्त्र ठेवून घ्यायचं आणि त्यावरती आपण अशा प्रकारे तांदूळ किंवा मग गव्हाची रास टाकायची आहे. आपण इथे अष्टदल कमल बनवून घेत आहोत. ज्या कोणाला येत नसेल तुम्ही इथे स्वस्तिक सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा मग फक्त धान्याची रास सुद्धा ठेवू शकता. अष्टदल कमल आहे हे नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी अखंड दिवा ठेवला जातो, त्यासाठी खूप प्रभावी सेवा मानली जाते. अष्टदल कमल हे देवीला प्रिय आहे आणि हे बनवण्यासाठी सुद्धा खूप सोपं आहे. तुम्हीही हे बनवून घेऊ शकता, पाहू शकता. तर तुम्ही इथे पहा, मी इथे अष्टदल कमल बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती हळदी कुंकू अशा प्रमाणे टाकून घ्यायचा आहे. लावायचा आहे तो दिवा स्वच्छ असा घासून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग लावायचा आहे. दिवा आपल्याला अखंड ठेवायचा आहे, त्यामुळे दिवा थोडासा मोठासा असावा आणि त्यावरती जर झाकण असेल तर उत्तम, म्हणजे दिव्याला फॅनची किंवा मग कोणताही वारा लागणार नाही. दिवा लावताना आपण मनामध्ये असणारी एखादी जी काही इच्छा असेल ती सुद्धा बोलून दाखवू शकतो. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते खूप जास्त प्रभावशाली असतात. आपण या 9 दिवसांमध्ये जेवढी काही देवीची पूजा अर्चा करू तेवढे आपल्याला छान असे प्रभावी प्रसंग पाहायला भेटतात. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी जिथे आपण अष्टदल कमल बनवून घेतले तिथे मी दिवा सुद्धा स्थापित करून घेतलेला आहे. आता यासाठी लागणारी वात आपण बनवून घेत आहोत. मार्केटमध्ये बऱ्याचशा रेडीमेड वाती मिळतात, पण त्या वाती इतक्या मजबूत नसतात. आपण जी घरी वात बनवतो ती वात एकदम मजबूत आपण बनवू शकतो.
इथे मी 1.25 हात इतका कापूस घेतलेला आहे. आता त्या कापूसाची छान अशी मी पातळ वात वळून घेते. आपण पातळ वात यासाठी वळायची कारण दिव्यामध्ये लावणारी जी वात असते ती दुहेरी करून लावली जाते, त्यासाठी आपण इथे पातळ वात वळून घेतोय. आता ही वात मजबूत व्हावी यासाठी आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ही वात वळून घ्यायची आहे. जर ही वात आपल्याला खूप जास्त दिवस म्हणजे अखंड दिव्यामध्ये ठेवायची असेल तर आपण अजून एक उपाय करू शकतो. ही वात आपण वळून एखाद्या दिव्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये 2 तासासाठी भिजत ठेवायची, म्हणजे ती वात अगदी मजबूत होते आणि मग ती वात अखंड दिव्यासाठी खूप काळासाठी चालू शकते. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे मी हाताला तेल लावून ही वात संपूर्ण अशी पातळसर वळून घेते आणि त्याच्यानंतर ही दुहेरी वात करून आपण दिव्यामध्ये लावणार आहोत. हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. दिव्याकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा मग कोणतंही शुभकार्य असो त्याची सुरुवात आपण दिवा लावण्यापासूनच करतो. तर अगोदर दीपपूजन केलं जातं, कारण असं म्हणलं जातं दिव्याला किंवा अग्नीला साक्ष ठेवून आपण ही पूजा करत आहोत, त्यामुळे सर्वात अगोदर दिवा लावून अग्नीला मान द्यावा आणि मग सुरुवात करावी. ज्या प्रकारे दिव्यामधील वात उंचावत असते त्याच प्रकारे आपण सुद्धा उंचावत राहावं, हेच दीपप्रज्वलनचा मुख्य अर्थ आहे. तर आता इथे आपण ह्या 9 दिवसांसाठी अखंड पुरेल इतकी वात बनवून घेणार आहोत. मार्केटमध्ये बऱ्याचशा रेडीमेड वाती भेटतात, पण आपण जी घरी वात बनवतो ती वात अगदी मजबूत असते. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे मी इथे वात बनवून घेतलेली आहे. आता ती वात मी इथे दुहेरी सुद्धा करून घेतली आहे. ही वात आपण छान असं तेल लावून वळून घ्यायचे, म्हणजे ती वात अगदी मजबूत होते. आता ही वात मी या पंतीमध्ये घालून घेते. देवासाठी दिवा लावताना आपल्याला दुहेरी वात करून यामध्ये लावायची असते, त्यामुळे मी इथे वात अगदी पातळसर वळून घेतलेली आणि त्यानंतर ती वात दुहेरी केली आहे. म्हणजे जेवढी जाडसर पाहिजे तेवढी जाडसर वात आपल्याला इथे मिळून जाते. आता मी या दिव्यामध्ये ती वात टाकून घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला ह्या दिव्याला छान असा हळदी कुंकू लावून घ्यायचंय, म्हणजे सर्वात अगोदर दिव्याची पूजा करायची आणि त्यानंतर आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. सर्वात अगोदर मी इथे दिव्याला गंधगोळी लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू लावून घेणार आहे. म्हणजे हे हळदी कुंकू अखंड 9 दिवस त्या दिव्याला तशाच पद्धतीमध्ये राहिलं जाईल. तर बघा दिव्याची काळजी कशी घ्यायची किंवा मग दिव्यासाठी कोणतं तेल वापरायचं. दिव्यात काजळी येते 9 दिवसामध्ये, तर ती काजळी कशी काढायची हे मी तुम्हाला पुढे सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे आपण दिव्याला छान असा हळदी कुंकू देखील लावून घेतलेला आहे. दिवा शक्यतो तुपाचा किंवा मग देवासाठी जे तिळाचं तेल भेटतं त्याच तेलाचा लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्या दिव्यातील तेल खूप जास्त काळापर्यंत टिकतं. दिवा अशाच पद्धतीने मोठा घ्यायचा आहे, म्हणजे दिवसभर जरी आपण त्यामध्ये तेल टाकलं तरी संध्याकाळपर्यंत ते तेल छान असं त्या दिव्यामध्ये राहू शकतं. त्यानंतर बघा, इथे मी दिवा आपला लावून घेते. दिवा लावून घेतल्याच्या नंतर दिव्याची आपल्याला खूप जास्त काळजी घ्यायची आहे, कारण हा दिवा आपल्याला अखंड काळापर्यंत म्हणजे 9 दिवसांपर्यंत ठेवायचा आहे. त्यासाठी मी इथे ह्या दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तांदूळ टाकल्यामुळे जी काही वात आहे ती वात थोडीशी खालीच राहते, लगेच वरती येत नाही, तेलामध्ये छान अशी भिजली जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे छान असा आपण आता इथे दिवा लावून घेतलेला आहे. आता आपण पुढे पाहणार आहोत की जर चुकून आपल्याकडून हा दिवा गेला तर आपण काय करायचं किंवा मग दिव्यामध्ये जी येणारी काजळी असते ती काजळी कशा पद्धतीने काढू शकतो. तर हा दिवा आपल्याला 9 दिवसांसाठी अखंड तेवत ठेवायचा आहे, त्यामुळे यामध्ये खूप सारी काजळी येते. ती काजळी काढताना दिवा विझू नये यासाठी आपण सर्वात अगोदर दुसरा एक दिवा त्याच दिव्याला लावून पेटवून घ्यायचा आहे. म्हणजे जरी आपला दिवा गेला तरी सुद्धा आपण परत ह्या दिव्याच्या वातीला ती वात लावून पेटवून घेऊ शकतो. काजळी काढण्यासाठी सर्वात अगोदर वात थोडीशी उंच करून घ्यायची, 1 मिनिटभर थांबून त्याच्यानंतर जी काही काजळी एका साईडला आलेली आहे ती अशा कैचीच्या साहाय्याने काढून घ्यायची किंवा मग एखादं नाचकीन भेटतं त्या नाचकिंडाच्या साहाय्याने सुद्धा आपण काढून घेऊ शकतो. दिवा जाऊ नये यासाठी आपण फॅन बंद ठेवायचा आहे किंवा मग थोडासा आडोशाला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यावरती अशा प्रकारचं झाकण असेल तर उत्तम, म्हणजे दिव्याला हवा किंवा वारा सुद्धा लागणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने अखंड 9 दिवस चालणारा दिवा, त्यामधील वात कशी बनवायची, दिवा प्रज्वलित कसा करायचा किंवा मग दिव्याखाली अष्टकमल कसं काढायचं याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या द्वारे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.